हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर मी आज आणला आहे घरासाठी किराणा. किराणा आणला, घरात थोडंसं सामान आणलं. तर हे किराणा मी दर महिन्यातच भरते, पण व्हिडिओ काढत नाही. म्हटलं एक छोटासा ब्लॉग काढावं चलावं. एवढी महागाईच्या काळामध्ये एवढ्याला किती लागतात पैसे, तर ते पण सांगते. तर ज्वारी आणली 5 किलो, गहू आणले 10 किलो, तो पास्ता, म्हणजे असं नॉर्मली सगळं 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 सामान आणलं. बॉटल धुवायचं वगैरे, आता गरमी आहे ना, त्यामुळं तर माझं खराब झालं. पास्ता, शेंगदाणे सगळं, फक्त डाळी सोडून. डाळी तर मला कोणत्याच विकत घ्यायची गरज नाही आहे, पण डाळी सोडून एवढी सगळं सामान किती हजाराचं झालं असेल. काजू, बदाम, पिस्ता आणि तेल पण मी 2च लिटर आणलं बरं का, म्हणजे पूर्ण 5 लिटरचं नाही आणलं, 2च लिटरचं आणलं. आणि नॉर्मली आपल्या हे ते भाज्या, फळं वगैरे ठेवण्यासाठी, आता गरमी आहे ना, तर त्यामुळं फळं वगैरे ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये मग चांगले राहतं त्याच्यामध्ये ठेवलं की. आणि पापड वगैरे हे तर मला गावाहूनच येतात, पण मी उडदाचे पापड आणले होते थोडेसे, आता बनवून घ्यायचे आहेत. तर बघा तांदूळ 2-3 प्रकारचे आणले, 1-1 किलो. अजून मी दाखवते तेवढं बघा. आणि सगळ्याचे किती पैसे झाले ते मी नक्की सांगते. हँडवॉश अगोदरचं पण आहे, तरी पण आणलं एक. जसे परत जायची गरज नाही ना, मग महिनाभर दुकानावर जायची गरज नाही, त्यामुळं मी एकदाच घेऊन येते. आणि संतूर साबण आम्ही लावत नाहीत, माझी बहीण आली त्याच्यामुळं मग म्हटलं चला सगळ्यांना वेगवेगळं कशाला, फक्त माझी साबण वेगळी, मग संतूरच आणली सगळ्यांनाच. तर चला, फिनेल आणि लायझॉन असतं ना, लायझॉन पण मी वापरते, पण ह्यानी ना खूप छान क्लीन लादी होती. तुम्ही वापरलं नसेल तर नक्की एकदा वापरून बघा, एकदम क्लीन त्याने लादी होती. तिचं नाव नाही दाखवलं मी, पण तुम्ही कुठं पण मॉलमध्ये कुठं गेलं तरी अवेलेबल आहे ते. आणि योगेश म्हणत आहे, हे बघा आमच्या मम्मासाठी नवीन शॅम्पू आणला आहे. तर मी वेगवेगळे मसाले पण आणले एकदाच, कंटिन्यू मसाले आणण्याची गरज नाही. आता मसाले मला बनवून घ्यावं लागतील, मी अजून बनवले नाही, मग सगळे विकतच आणले की. तसं मी विकतच आणत असते, 2 वर्ष झालं मसाले बनवलेच नाही. तर सासूबाई वगैरे देतात म्हणून मी काय बनवत नाही मसाले, आई सासूबाई वगैरे सगळे. हे निरमा पावडर, वॉशिंग पावडर कोणी म्हणतं काय, आम्ही सर्फ एक्सेलच वापरतो, कारण मशीनला जे लागतं तेच आम्ही आणतो. आणि डेटॉलची पण बॉटल आम्ही छोटीच आणली, मोठी नाही आणली. तर तांदूळ अंबू मोरे काहीतरी तांदूळ असतात ना ते, वाडा कोलम असे तांदूळ आम्ही आणतो. आणि इथून मग मिलमधून आणतो 5 किलो, म्हणजे आम्हाला महिनाभर जातात मग.
ब्राउनविटा, तूप, असं सगळंच, चॉकलेट्स, 2 कॉटन आणले, पॉपकॉर्न, म्हणजे असं बरंच काय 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 काय. तर छोटे छोटे मसाले आणले मी. आणि हे आता माझं ॲनिव्हर्सरी येत आहे ना, तर म्हटलं चला थोडंसं चेहऱ्याचा ग्लो गेला आहे, तर म्हटलं थोडंसं हे करावं. आणि पार्लरमध्ये गेलं तर माझा चेहरा काळा पडतो ना, त्यामुळे मी पार्लरमध्ये नाही जात. तर म्हटलं चला थोडंसं हे पण आणलं मी. आणि योगेशला म्हणते नेऊन ठेवू एक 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 एक. योगेश आणि माझ्या बहिणीचे मुलं आलेले आहेत ना, त्यांनी सगळं सामान उचलू उचलू ठेवून दिलं. पोहा, लोणचं मी गावाकडून आणणार आहे, त्यामुळं लोणचं मी नाही बनवत पण नाही आणि घेत पण नाही, आईच बनवून देते. आणि ह्या 2 बाथरूममध्ये 2 हे त्याला काय म्हणतात, हार्पिक, म्हणजे अगोदरचं पण असतं माझं बाकी. जेव्हा एक महिना मी मोठा आणत असते आणि एक महिना छोटा आणते, म्हणजे दोन्ही पण महिने एकदम परफेक्ट जातात. तर हार्पिक वगैरे, शॅम्पू, छोटे छोटे काय म्हणतात त्याला, ब्रश, कोलगेट, असं सगळं सगळं सगळं. पोहे मी मिलमधून आणते, म्हणून मी थोडेसेच आणले, कारण सकाळी सकाळी बनवा. आणि खास म्हणजे तुम्ही कोणतं नमक वापरता भाजीला ते पण सांगा. मी तर ते नमक वापरत असते भाजीला वगैरे, कारण मला सगळंच असल्यामुळं, BP sugar ते सगळंच असल्यामुळं आम्ही तेच नमक वापरतो. आणि योगेशसाठी पण आतापासून वापरलं तर पुढं समोर पण तोच ते वापरेल, त्यामुळं आम्ही ते नमक वापरत असतो पूर्णच भाजीला वगैरे सगळं सगळं. तर ते 110 रुपयाला का काय नमक आहे, पण आम्ही वापरतोय. बघूत आता, नमक खायचं वगैरे सांगितलं नाही ना डॉक्टरनी, त्यामुळं. तर पिस्ता, काजू, बदाम सगळं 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 आणलं पूर्ण, जेवढं आपल्याला लागतं घरामध्ये ते सगळं सामान आणलं. आणि अचानक गेले होते मी, बाहेर गेले होते, येताना मग घेऊन आले सगळं. तर आणि अजवाईन हे तर आम्हाला घरामध्ये कंटिन्यू लागतं. अजवाईन, शोप, कपड्याच्या साबणी, भांड्याच्या साबणी, रेड लेबल. आणि सगळ्यामध्ये सगळ्यात कमी काय आणलं असन, साखर. आम्हाला साखर 1च किलो लागते महिन्याला, तर 1च किलो आम्ही साखर आणली, जास्त नाही, कारण आम्ही चहाच नाही बनवत ना, त्यामुळं आम्हाला साखरेची गरजच नाही. पण एमर्जन्सी पाहुणे वगैरे येतात ना, त्यामुळे आम्ही साखर 1 किलो आणलेली. आम्ही दर महिन्यातच 1 किलोच आणत असते. आणि बाबूला थोडेसे बिस्किट वगैरे, थोडासा खाऊ आणला मुलांसाठी आणि कॉफी वगैरे, भाऊजीची कॉफी. तर असं सगळं आहे. आणि प्लसमध्ये ते दिसतात ना ते छोट्या बॅग्स, ते आता फळं वगैरे ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये आणले आहेत. कारण अगोदर आहेत माझ्या फ्रीजमध्ये डबे आहेत, पण आता गरमीचे दिवस आहेत ना, तर ते कॉटन आणलेत मी तीन तीन 70 रुपयाला का काय आहेत ते, 70 रुपयाचे हो. तर तीन आणलेत मी, त्याच्यामध्ये फळं ठेवायचे. तर चला म्हटलं ते पण दाखवावं, ते पण दाखवले तुम्हाला. बॉटल साफ करायचं आणलं, सगळं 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 दिसत आहे तुमच्यासमोरच आहे सगळं. तर तुम्ही पण किती हजाराचं झालं असेल आता तो प्रश्न पडला असेल ना, की हे सगळं आणलं आहे ते किती हजाराचं आहे. तर ज्वारी, गहू हेच महाग आहे, काजू बदाम असं, आणि बाकीचं तर होतच, ते तर लागतंच एवढं सगळं. तर आणि परत पनीर वगैरे हे असतं ना, हे पण थोडेसे जास्त पैसे लागतात पनीरला वगैरे, तर ते सगळं ॲड असतं त्याच्यामध्ये, त्यामुळं थोडेसे जास्त लागतातच. आणि आता महागाई पण झाली ना, तर त्यातलं काय कमी करावं आणि काय काढावं, सगळं तर लागतं तेवढंच आहे. तर तुम्ही म्हणसाल बापरे एवढे तीन माणसाच्या सामानाला एवढे लागतात का? तर हो लागतात आम्हाला, तीन माणसाच्या सामानाला एवढं लागतातच. मसाले वगैरे सगळं सगळं त्याच्यामध्ये डाळी पण नाही आहेत, विचार करा, डाळीसुद्धा नाहीत, कारण मला डाळी विकत घ्यायची गरजच नाही. तर आणि ऑइल पण असतं ना, तर मी दोनच आणले त्यावेळेस, 5 किलो लागतात, तर ते पण बाकीच आहे, तर बघू नंतर ते. तर एवढं सगळं सामान माझं 6200चं झालं किराणा माझा 6200चा. आता महिनाभर आणण्याची काहीच गरज नाही, पुढच्या पुढच्या 25 तारखेला सामान भरायची गरज, नंतर भरायची गरज नाही. तर तुम्हाला किती हजाराचं लागतं, कारण आता पहिल्यांदा आम्हाला 2 का 2,500 रुपयाचं लागायचं. आम्ही अगोदरपासून मॉलमध्ये सामान भरतो, त्याच्या कांदे बटाटे वगैरे सगळं सगळं असायचं. आता तर कांदे बटाटे नसूनसुद्धा एवढं महागच आहे. तर आम्ही मॉलमधून आणायचो तो कांदे बटाटे महिन्याचं, म्हणजे पूर्ण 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 महिनाभर पिशवी घेऊन जायची गरजच नाही. तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पण किती लागतं. Bye bye.